घरातून पळून आलात वाटतं.
तुम्ही मला ओळखता का? नाही नाही, मी मी माझ्या मैत्रिणीकडे राहायला जाते.
एवढ्या रात्री सहसा कोणी कोणाकडे राहायला वगैरे जात नाही. आणि नका घाबरू, मी नाही ओळखलं तुम्हाला, सो मी जाऊन लगेच कोणाला सांगणार वगैरे नाही. पण मला तरी सांगाल का काय झालंय? आणि तसंही पुढची बस यायला अजून वेळ आहे, so you can speak with me.
ए चुप हा, फ्लर्ट नको करूस. आणि काय होणार आहे सांगून? शेवटी पुरुष ते पुरुष.
एक मिनिट, पुरुषांचा विषय कुठून आला का यात? आणि काय नाव काय का तुझं? And for your kind information,
Sneha, Sneha नाव आहे माझं, कळलं? आता गपचूप जाऊन तिथे उभा राहशील आणि मला शांत बसू देशील? आल्यापासून बकबक करतोय नुसता.
एका मिनिटापूर्वी ही मुलगी घाबरत होती आणि आता एवढा माज. जाऊ दे, मला काय करायचंय, मी जातो.
ए थांब थांब, जाऊ नकोस, तसंही खूप पाऊस पडतोय.
का वाटली भीती?
ए छे छे, भीती नाही वाटली, पण एवढ्या रात्री बस किंवा रिक्षा मिळणार आहे का? थांबायचं तर थांबू शकतोस, पण जाऊ नकोस आता.
ओके, जाऊ नको असं म्हणतेस का? स्नेहा, काही प्रॉब्लेम आहे का? नाही म्हणजे तू शॉर्ट टेम्पर्ड आहे कळतच आहे, बट त्या व्यतिरिक्त काही असेल तर. काय ग, कसला विचार करतेस? स्नेहा, ए स्नेहा, स्नेहा.
स्नेहा, ए स्नेहा,
स्नेहा, अगं उठ, किती वाजले? शेवटी बाबाला दूध आणायला लागलंच. काही काळ वेळ की नाही? झोपून राहिली नुसती. चल उठ, केर काढायला घे आणि कालची भांडी ठेवली ती सुद्धा धुवून घे. चल उठ.
अगं आई, रोज तर करते मी सगळं. आणि हे तू ह्याला का नाही बोलत काही? हा पण तुम्हाला मदत करू शकतो.
मुलगी तू आहेस ना की तो आहे? सासरी तुला जायचंय, त्याला नाही, म्हणून आतापासून सवय नको मग. चल उठ.
सासरी नोकर म्हणून जाईन की सून म्हणून काय माहित.
काय म्हणालीस?
काय नाही, सून पण झाडू कुठे आई?
नेहमीच्या ठिकाणी. अगं बाई, बाबाला वाटतं चहा टाकायचा आहे.
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम.
का का गुड मॉर्निंग बाबा. तुमची अंघोळ झाली का? झालीच असेल. मी करून आलो.
घराबाहेर.
ओहो, विसरलोच.
स्नेहा, हे काय ऐकतोय मी? तुझ्या डोक्यात ना अजून डान्सर बनण्याचा खूळ गेला नाहीये का? हो की नाही?
अहो बाबा, बाबा पण बाबा माझी लहानपणापासूनची इच्छा होती होई.
हो की नाही?
आणि प्रॉब्लेम काय यार तुमचा? सगळं तर ऐकते मी. आणि असंही नाही की मला इतर मुलींसारखं वेस्टर्न शिकायचंय. कथकमध्ये विशारद का नाही करू शकत मी?
बस, खूप बोललीस. हल्ली फार जीभ चालायला लागली आहे तुझी. त्या सायली सोबत राहणं बंद कर, बिघडलेली आहे ती. तू फक्त ऐकायचं मी जे सांगीन ते.
स्वतःचं मत मांडणं ह्याचा अर्थ मुलगी बिघडलेली नसते बाबा. तुमच्यासारख्याच लोकांमुळे मुली फक्त आणि फक्त लग्नाचं साधन झाल्या आहेत. कधी कधी वाटतं जन्मालाच का घातलं मला. आजपर्यंत दोन शब्द, फक्त दोन शब्द कधी प्रेमाने बोलला आहात माझ्याशी? सारखा आपला अधिकार गाजवायचा, मारायचं, ओरडायचं. केदारचं सगळं ऐकता आणि नेहमी मला दुर्लक्ष करता का बाबा? आणि तुम्ही तसे वागताय तर इतरांकडनं काय अपेक्षा ठेवायची मी? सांगा ना.
काय काय तुझ्याशी बोलतोय, कळलंय का?
हो, सॉरी बाबा,
सॉरी म्हणतीये. आणि ऐक, तू कितीही प्रयत्न केलेस ना तरी तुला तेच करावं लागणार आहे जे मी तुला सांगीन. अति शहाणपणा केलास ना तर घरात बाहेर काढायला पुढे मागे बघणार नाही मी. सरळ लग्न लावून देईन, मग कर जे करायचंय ते. पण जोवर या घरात आहेस तोवर स्वतःची अक्कल पाजळण्याची काही गरज नाहीये. तुझ्याशी बोलतोय मी स्नेहा. स्नेहा, स्नेहा.
स्नेहा, ए स्नेहा, काय ग सांगता सांगता कुठे हरवलीस?
सॉरी. तर असं आहे, मला ना सहन नाही होते हे सगळं आता. फक्त मुलगी असल्यामुळे जर समाजात मला अशी वागणूक मिळणार असेल ना, समाजात सोड रे, माझ्याच घरी जर असं असेल तर
तर तर काय? अगं स्नेहा, तर काय?
तर स्वतःला संपवलेलंच बरं. नको असं आयुष्य जिथे समाजाला सोड घरच्यांनाच माझ्याबद्दल काही आदर नाहीये. कितीतरी गोष्टी मनात दाबून ठेवल्या आहेत मी.
शांत शांत हो. पण नक्की तुझ्या घरच्यांमुळेच एवढी संतापली आहेस तू?
खोटं वाटतंय. कसे बाहेरचे प्रॉब्लेम्स टॅकल करता येतात, पण घरीच जर माइंड पीस नसेल तर काय करायचं? दिवसातले जास्तीत जास्त तास घरी असून सुद्धा मला स्वतःचा असा वेळच मिळत नाही. स्वतःसाठी काहीच करता येत नाही. वायलिन, शास्त्रीय संगीत, karate, swimming, dance, dance, आणि बरंच काय, सगळं सगळं सोडायला लावलं बाबांनी. का तर मुलींनी असले मुलांचे खेळ आणि कामं करायची नसतात. आम्ही काय तर फक्त धुणी भांडीच करायची, तेवढीच लायकी ना आमची. बरोबर आहे, सगळे अगदी बरोबर बोलतो. बाबांचंच बरोबर आहे, माझंच चुकलंय काय, माझंच चुकलंय रे. आणि असंच असेल तर जगून फायदाच काय आहे? चालले होते जीव द्यायला. सोड, राहू दे.
बाप रे, एवढं सगळं चाललं होतं डोक्यात. कमाल आहे, कमाल आहे की एवढे प्रॉब्लेम्स असून सुद्धा तू इथवर पोहोचलीस.
इतवार म्हणजे
सुसाईड, सुसाईड. लोकांसमोर जेव्हा प्रॉब्लेम्स येतात ते तेव्हा त्यांना सहसा टॅकल करतात, पण तू तर पळ काढतेस.
पळ नाही काढत आहे मी, पण मला ना सहन नाही होते हे सगळं आता. इतरांना समजून घेता घेता मीच हरवत चालली आहे. सोड, तुला नाही कळणार, मुलगा आहेस ना तू.
<laughs> हो, ते बरोबर आहे, मला नाही कळणार, मुलगा आहे ना मी. <laughs> बरोबर. पण आज मला एवढं नक्कीच कळतंय की आज जो आदर छत्रपती शिवाजी महाराजांना आहे ना, तो त्यांना मुळीच नसता जर जिजाऊ त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या नसत्या राहिल्या तर. आज मला एवढं नक्कीच कळतंय की आज कुठलीच मुलगी आपलं संरक्षण करणं कधीच शिकली नसती तर राणी लक्ष्मीबाईंनी इंग्रजांना घाबरून आपली शस्त्र टाकली असती. आज मला एवढं नक्कीच कळतंय की एकविसाव्या शतकात सुद्धा मुलींना शिक्षण घेणं शक्य नसतं झालं तर सावित्रीबाई फुलेंनी लोकांच्या शिव्यांना घाबरून कधी पुढाकारच घेतला नसता. आज जो आदर स्त्रियांना आहे तो कोणामुळे नाही, ते तर स्त्रियांमुळेच. ज्या स्त्रियांनी कधी अन्याय सहन केले नाही, ज्या स्त्रियांनी कधी प्रसंगाला घाबरून आपली शस्त्र टाकली नाही, पण त्या उलट कठीण प्रसंगात गरजेप्रमाणे शस्त्र म्हणून आपले योग्य निर्णय घेतले आणि समाजाच्या भीतीने किंवा कंटाळून ते निर्णय कधीच बदलले नाही, पण त्या उलट त्या त्या निर्णयांवरती ठाम राहून इतरांचे विचार बदलले. पण राहू दे, असं नाही कळायचं. चल दाखवतोच.
रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून ॲस्पा क्लासेस आणि ए टू सी क्रिएशन्स सहर्ष आणि सविनय सादर करत आहोत अपराजिता. संकल्पना आनंद वामनसे, लेखक चिराग गरुड, दिग्दर्शक अभिराज कुलकर्णी, चिराग गरुड, संगीत अभिराज कुलकर्णी, प्रकाश योजना चिराग गरुड. ॲस्पा क्लासेस आणि ए टू सी क्रिएशन्स सहर्ष आणि सविनय सादर करत आहोत अपराजिता.
श्रीकृष्णानं अर्जुनास सांगितलं, कर्म करत राहणं गरजेचं आहे. कर्म करून काय होईल हा विचार करणं योग्य नाही. समोर कोणीही असो, अन्याय झाल्यावर त्यावर योग्य तो उपाय काढणं अनिवार्य आहे. तसंच आपल्या माणसांवर बंधन घालणाऱ्या मुघलांचा अत्याचार जर थांबवायचा असेल तर आपण काहीतरी केलंच पाहिजे. न्यायासाठी लढण्यास स्वराज्य हे स्थापन करणं आवश्यक आहे. आई भवानीच्या या पवित्र मातीचे रक्षण करणं हे आपले काम आहे. शिवबा,
ह्या कोण?
मुजरा हो साहेब, मुजरा.
ह्या आपल्याला पाहू शकता?
बोला, कोण आपण?
आम्ही शेजारच्या गावात आलोय. ही माझी लहान बहीण शशिकला.
हो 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 शशिकला.
आमचे बाबा हिला खूप त्रास देतात आणि ही तुम्हाला आदर्श मानते. त्याबाबत हिला तुमच्याशी काही संवाद साधायचा आहे.
अवश्य या शशिकलाबाई. बोला, काय बोलायचे होते?
आऊसाहेब माफ करा, मी काही चुकीचं बोलत असेल तर, पण मला असं वाटतं की पुरुष जात ही स्त्रियांवर खूप वर्चस्व दाखवत आहे.
असे का म्हणत आहात आपण?
कारण नेहमी मी माझ्या हे घरी हेच बघते की बाबा सारखे आईशी मालक असल्याप्रमाणे वागतात व माझ्याशी मी नोकर असल्याप्रमाणे. पण हेच माझ्या धाकट्या भावासोबत अगदी व्यवस्थित वागतात. ह्यावरून बोलत आहे मी.
आपल्या मते काय उपाय आहे मग यावर?
माझ्या मते गपचूप ह्यांच्यापासून लांब जाऊन राहायचं.
लांब जाऊन राहायचं? मग आपल्या मातोश्रींचं काय? स्त्रीच आहेत ना त्या सुद्धा, यांचं काय होईल? प्रत्येकाने असा विचार केला तर कसं चालेल? कुटुंब एक मूठ बनून नाही राहिलं तर कोणीही त्याचा फायदा उचलून एक एक बोट छाटेल. आणि कुटुंब जोडून ठेवण्याची ताकद ही आपल्या स्त्रियांमध्ये अधिक असते. आपण ठरवलं तर कुटुंब सुखी असतं किंवा तुटून जातं. महत्वाचं म्हणजे पळून जाणं हा उपाय नसून खरंच एक पळवाट आहे. आणि आपल्या घरातल्या मुली कधीच पळून जात नाही, शोभत नाही ते आपणास, ध्यानी असू द्या. आणि याहून अजून असे बरेच कठीण प्रसंग येणार आहेत. मुघलांचा प्रकोप वाढणार आहे. अशा वेळेस आपण आपल्या माणसांसोबत राहणं गरजेचं आहे. आम्हा शिवबाला या स्वराज्याचा राजा बनवून आपल्यावर होणारे अत्याचार थांबवायचे आहे. आणि माझा शिवबावर विश्वास आहे, तो एक दिवस असं काम करेल की संपूर्ण हिंदुस्थानात त्याचं नाव होईल. प्रत्येक जण त्यास लक्षात ठेवेल. त्यामुळे तू सुद्धा नीट समजाव वडिलांना. जन्माला घालणारी आणि जगवणारी ही स्त्रीच असते, त्याचा विसर पडलाय त्यांना.
होय आऊसाहेब, तुमच्याबद्दल जे वाचलं, I mean म्हणजे ऐकलं होतं, ते अगदी बरोबर आहे. तुम्ही त्याहूनही महान आहात.
आऊसाहेब, आमचा व्यायाम झाला. आता आम्हाला सांगा ना उरलेली गोष्ट. आणि ह्या कोण?
या नाव काय म्हणाला?
मी श श श
तुम्ही यांना ताईसाहेब म्हणा.
बर.
आऊसाहेब, निघते मी. जायचा रस्ता
आलात तसे जा.
आला तसे.
अगं शशिकला, चल, आबा वाट बघत असतील, आपल्याला निघायला हवं.
हो.